त्यांना सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, माझ्या भावांनो बहिणींनो, एकदा आपला स्वाभिमान जागा करा. आपण या शहराचे नागरिक आहोत. या शहरामध्ये आपण आपल्या अडचणी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी आम्हाला आमच्या इथलाच माणूस पाहिजे हे जरा ठरवा. याच्यासाठी जीव तळमळ करतोय माझा. आपण सगळ्यांनी ठरवा, आमचं चांगलं वाईट समजणारा माणूस आमच्यातलाच पाहिजे. विमानातून जाणारा नको, हेलिकॉप्टर मधलं जाणारा नको. रोज सकाळी आमच्या बरोबर दशक्रिया विधीला आमच्या बरोबर देव दिसला पाहिजे. रोज आमच्या बरोबर आमच्या घरात दुःखद घटना झाली तर आमच्या बरोबर दिसलं पाहिजे. आमच्या घरी पाणी नाही आलं, आमच्या इथं सार्वजनिक अडचणी आल्या तर आमच्या बरोबर उभा राहणारा माणूस पाहिजे. अरे हे आपण कधी ओळखणार? बारामतीला जाऊन सांगणार का माझ्या घरी पाणी नाही येत? बारामतीला जाऊन सांगणार का माझ्या घरातला पेशंट आजारी आहे, वायसीएमला मला मदत पाहिजे, लोकमान्यला मला मदत पाहिजे, तिकडे जाऊन सांगणार का? अरे पिंपरी चिंचवडमध्ये लोकप्रतिनिधी आहेत, तेवढे सक्षम लोकप्रतिनिधी आहेत, तेवढे विचार करणारे प्रतिनिधी आहेत, तेवढं समर्पित काम करणारी लोकप्रतिनिधी आहेत. अरे त्यांच्या बाबतीत विचार करा स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांनो. वाईट वाटतं मला, वाईट वाटतं. एवढे वर्ष आपण त्यांच्या डोक्यावर घेऊन नाचलो, पण काय केलं? फक्त वाट लावले त्यांनी, काहीच केलं नाही. बदनाम केलं इथलं स्थानिक नेतृत्व. नितीन लांडग्याच्या संदर्भात बोलताना जरा जीभ त्यांची डगमग, म्हणजे थोडीशी, मला आता शब्दच येईना त्यांच्या बाबतीत. अरे प्रथम महापौर म्हणून जेव्हा काम केलं, तुमच्या आपले जे लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब आहे ना, त्यांना विचारा या शहरामध्ये कशा पद्धतीने त्यांनी मदत केलेली आहे. आणि हे षडयंत्र लपलेलं नाही. आज सुद्धा नितीन शेठ लांडगे यांना घेताना पकडले असं कुठंच नाहीये. यांनी ताकद लावली, 2.5 वर्ष यांच्याकडे सत्ता होती, यांनी ताकद लावली आणि ते घडवलंय सगळं, घडवलंय सगळं. अरे आमचा जीव तटतो, आमचा जीव तुटतो. माझ्याबरोबर काम करतो आपला, धर्माचं काम करतो आपला कुणाल. अरे आपल्या इथल्या मायलेकी पळून नेतायत, मायलेकी पळून नेतायत आपल्या इथल्या, त्याच्यावर कधी आबाबा बोलला नाही.
आपल्या इथल्या माणसांच्या जागा लुटल्या जातात, त्याच्यावर कधी हा माणूस बोलला नाही. हे शहर सुरक्षित राहावं म्हणून याला कधी काळजी वाटली नाही. या शहरातल्या माझ्या माता भगिनींना सुरक्षित आयुष्य मिळावं, विद्यार्थ्यांना सुरक्षित आयुष्य मिळावं, कधी बोलला नाही. अरे, या शहर वाढत असताना या शहराला वेगळं कमिशनरेट असावं, पोलीस आयुक्तालय असावं, हा विचार करणारा महेश लांडगे, हा विचार करणारा महेश लांडगे, हा विचार करणारा भारतीय जनता पार्टी आहे. हे विचार करणारा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आहेत.